तेच ते नि तेच ते. विंदाकरंदीकर. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते, तेच ते. माकडछाप दंतमंजन, तोच चहा तेच रंजन. तीच गाणी तेच तराणे, तेच मूर्ख तेच शहाणे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते, तेच ते. खानावळी बदलून पाहिल्या, कारण जीभ बदलणं शक्य नव्हतं. काकूपासून ताजमहाल सगळीकडे सारखेच हाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तो भाजीपाला. तीच ती खवट चटणी, तेच ते आंबट सार. सुख थोडे दुःख फार. संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे. त्या स्वप्नांचे शिल्पकार कवी थोडे कवडे फार. पडद्यावरच्या भूतचेष्टा, शिळा शोक, बुळा भोत. नऊ धागे एक रंग, व्यभिचाराचे सारे ढोंग. पुन्हा पुन्हा तेच भोग, आसक्तीचा तोच रोग. तेच मंदिर तीच मूर्ती, तीच फुले तीच स्फूर्ती. तेच ओठ तेच डोळे, तेच मुरके तेच चाळे. तोच पलंग तीच नारी, सतार नव्हे एकतारी. करीन म्हटले आत्महत्या, रोमिओची आत्महत्या, दीदीची आत्महत्या. आत्महत्याची तीच ती. आत्माही तोच तो, हत्याही तीच ती. कारण जीवनही तेच ते आणि मरणही तेच ते.